अरे यार, पहिलाच लेट झाला नाही वाशीच्या टोल नाकावाल्यांचा काय विषय. तर कसं बनवलं बघा कंटेनर. हा नाद करते का मुंबईवाल्याचा. पण पोचलोय आपला अड्डा, आपली जान मरोळ नाका. आपली गाडी भरून झालेली आहे बघा. हे दोन बॉक्स आहेत, हे एकशे पंचवीस किलोचा आहे, एकशे पंचवीस आणि हे कलरचे दोन डबे. आणि लागलेला आहे खतरनाक अशा हायवे वरती समृद्धी. आता एक पाय वर आणि एकच पाय ऍक्सिलेटर वर आणि धन. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर भावांनो, काल आपण मुंबईत गाडी खाली केली आणि आता आपण चाललोय भरायला. तर कलकत्त्याचा माल आपल्याला भरायचा, अंधेरीला इथून जाऊन भरायचा. आता आलोय वाशीच्या टोलवर. आता फटाफट जाऊन पोचतो अंधेरीला, जाऊन गाडी भरतो आणि निघूया. आणि भरपूर असा मस्त असा आपला प्रवास होणार आहे कलकत्त्याचा. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला भावांनो, भेटू आता व्हिडिओ मध्ये, करू व्हिडिओला सुरुवात. अरे यार, पहिलाच लेट झाला नाही वाशीच्या टोल नाकावाल्यांचा काय विषय. दहा मिनिटं गेली राव. काय यांचं सगळं जिथं टोल टॅक्सला जाईल ना तिथं हे लपडे टाइमपास हायच राव. ह्या टोल मुळे तर डिलिव्हरी लेट होत्यात, बाकी काय विषय नाही. सी है बंबई. आता वाजलेत बघा साडे अकरा, पावणे बारा झालेत. आणि जाम बघा कसा आहे. मानखुर्दलाच आपल्याला जाम लागलेला आहे. मुव्हिंग आहे, असं काय जाग्यावर थांबलेलं नाही. चला काय विषय नाही, चला झप झप जाऊ. ट्रॅफिक मध्ये जास्त व्हिडिओ बनवत नाही. आपण पोचलोय घाटकोपरला. थोडस ट्रॅफिक आहे मुव्हिंग, बाकी काय नाही. साहेबांनी अडवलेलं माग, नंबर चेक केला, फाईन आहेत का नाही म्हणल्यावर जाऊ दे म्हणले. चला, अशी माणसं भेटली की भारी वाटतं, नाही तर हे आहे का ते आहे का, शायनिंग मारली ना मग डोकं हलतं सकाळ सकाळी. कसं बनवलं बघा कंटेनर. हा नाद करते का मुंबईवाल्याचा. इलेक्ट्रिक गाडी आहे, तिला त्यांना कंटेनर डबा केलाय माग बघा. भावांनो, तर आपण पोचलोय बघा अंधेरीला. तर आता आपल्याला त्या मरोळ नाक्यावरून लेफ्ट मारून परत कार्गोला राईट मारतो ना, तिथं हाय ती हॉटेल आहे, तिथं जाऊन त्यांना कॉल करायचा. मग तिथं तिथंच मटेरियल वाटतं बाहेर, आत कार्गोला काय जायचं नाही, त्यामुळं बाहेरूनच भरून कल्टी मारायचे लगेच. तर चला पोचूया आणि मग बघू कसं होतंय ते.
पण पोचलोय आपला अड्डा, आपली जान, मरोळ नाका. बघू शकता मरोळ नाक्याच्या सिग्नलवर आहे. आता त्यांनी फोन केलेला, ये फटाफट जाऊया आणि भरून घेऊया. मटेरियल रेडी आहे. खटाखट जाऊन भरली ना मग टेन्शन राहत नाही हो. नाही जाऊन तिथं थांबा मग भरा. कार्गोला असता तर वेळ झाला असता, पण इकडे काय टेन्शन नाही. चला फेविकॉल मरोळ नाका, बागा टॉपचा विषय. तर भावना आपण पोहोचलोय अंधेरीला आणि अंधेरीमध्ये काय आपलं लोडिंग करायचं नाही, ते करायचं गोरेगावला. त्यांनी मला इथं आल्याला धप्पा दिला. तर आता आपण निघालो इथून गोरेगावला. इथून बारा तेरा किलोमीटर जायचं गोरेगाव वेस्टला आणि तिथून जाऊन भरायचे. तर आता इथून राईट घेऊ आणि आपल्या हायवेला लागू पलीकडच्या वेस्टर्नच्या. झाप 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 राहिले अंतर आपलं सहा किलोमीटर गोरेगावचं. चला जोगेश्वरीला पोहोचलोय. झान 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 जाऊन आता पटकन भरून घ्यायचं, पॅकिंग करायचं मटेरियल, मग निघायचं. कसे रस्ते आहेत आपले. संध्याकाळी जर आला ना असला जाम असतं ना इकडं. आता ह्या टायमिंगला जाम नाही म्हणून. आपण पोहोचलोय गोरेगावला. हे पुढे समोर दिसते ते गोरेगाव वेस्ट मेट्रो स्टेशन आहे, बघू शकता. हा ये सिग्नल तोडून जा. चला आता राहिले अंतर आपलं साडेसातशे मीटर. हा पुढचा नाला आहे ना, नाला क्रॉस करून लेफ्टला जायचंय. चला पोचू पहिलं तिथं. आपण आपण पोचलो Oshivara industrial area, Goregaon west. आणि इकडे लेफ्टला कुठंतरी त्याचा गाळ आहे. चला भरून घेऊ आणि मग बघू. पहिले पोहोचू तिथं. इथं आहे दोनशे एकोणपन्नास काहीतरी. चला बघूया. हे दोन बॉक्स भावून लेफ्टचा आणि तो पलीकडचा, असे दोन बॉक्स आहेत. पॅकिंग चाललंय त्यांचं. पॅकिंग टाकायचं गाडीत एकशे पंचवीस एकशे पंचवीस किलोचे. आपली गाडी भरून झालेली आहे बघा. हे दोन बॉक्स आहेत. हे एक एकशे पंचवीस किलोचा आहे, एकशे पंचवीस, आणि हे कलरचे दोन डबे आहेत. ही कलरची कसली तरी मशीन आहे, ती मशीन तिकडे जाऊन चेक होणार आहे आणि चेक करून मग नंतर रिटर्न येणार आहे. असा प्रोग्राम आहे त्यांचा. म्हणजे ते कलर चेक वगैरे करणार, काय ते काम असेल कंपनीचं. <clears throat> चला काय विषय नाही. गाडी तर पूर्ण मोकळीच आहे. एकशे पंचवीस एकशे पंचवीस किती झालं? अडीचशे किलो माल आहे टोटल. अडीचशे ते डबे पाच पाच किलोचे, दोनशे साठ किलो आहे परफेक्ट. तर चला आता उधळत निघूया कलकत्ताच्या दिशेनं. म्हणून गाडी भरली आता, झाले भरून. आता आपण निघतोय वाशीच्या दिशेनं. तर चला निघूया. ओके.
बोल दो भाई. ओके, आपण आता पवईच्या अलीकडे आहे, जोगेश्वरी विक्रोळी हा लिंक रोड आहे. आपण इकडून आलो होता, तिकडून गेलो नाही. त्याला बोल मी नाही येत बाबा, तिकडून फुल जाम आहे अंधेरी मार्गे. इकडून पण आता थोडंसं अजून अर्धा तास लेट झालो असतं ना, पाच वाजले असते ना, इकडून पण पूर्ण जाम लागतं पवई पूर्ण. आता थोडं लागणारच आहे आपल्याला, एवढं नाही लागणार पण थोडं लागल. ही बघा अशी घुसतात. ये बाबा ये. <laughs> आदळतं एक लय बेकार. गाडीत माल कमी, अडीचशे किलो माल आहे. बघू आता कसं होतंय, काहीतरी जुगाड लावायचा प्रयत्न चालू आहे, बघू. हो ना, आपण निघलोय आता, मारलाय बघा टर्न आपण याचा आपला ऐरोलीकडे जाईल. आपण कसलं जाम लागलंय बघा वेस्टर्नला, बेकार बेकार. अक्का ईस्टर्न या टायमिंगला जाम असतो बरं का. पाच वाजले, सगळ्या कंपन्या सुटल्या. आपल्या लेफ्टला उतरून झाप करणं ऐरोलीपर्यंत जाम असणार फुल. बघू आता कसं होतंय. तर भावानं आपली आपण कामं आटपल्यात आणि आपण आता निघालोय कलकत्त्याच्या दिशेनं. आणि आता आहे बघा नवी मुंबईतच आहे, निघालोय आता आपण घनसोलीला पोचतोय. तर चला भावांनो, मस्त असा आपला प्रवास होणार आहे कलकत्त्याचा दोन हजार किलोमीटरचा. व्हिडिओ बघत राहा, मजा येणार आहे खूप. आणि आपण एक जुगाड एक लावलोय, जुगाड, ते जुगाड करून आपण चाललोय. चला चला, पोचले कळवा नाक्यावर. मागा एक आपले सबस्क्रायबर फॅमिली मेंबर भेटले होते, त्यांच्यावर आईस्क्रीम खाल्लं, ते निघाले वसईला. आपण चाललोय इकडं. चला आपण आता इथून राईट मारू आणि आपल्या डेस्टिनेशन कडे पोहोचू. आपण भरपूर असं जुगाड वगैरे केले बरं का भावांनो. चला आज उलटा टर्न मारला बघा. ए भाई गाण थांब. तर चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. चला जाऊ आता खारेगावला, डायरेक्ट जामच लागणार आहे आपल्याला या टायमिंगला. वाजले दहा. चला बघू. पोहोचलो भिवंडीमध्ये. आता डिझेल टाकी फुल करतो पहिली. त्या ब्रिजच्या वरून जाम लागतं मग खालून टाकले. आता कुठं सुद्धा जाम लागला नाही भिवंडीत, त्यामुळे व्हिडिओ काढायची वेळ झाली नाही. तर चला डिझेल टाकी वगैरे फुल करून लागू समृद्धीला. भावानं समृद्धीला लागायच्या पहिलं अं, पाणीवाला बंद झाला होता, त्यामुळे बघा पाण्याचा बाटला घेतला. म्हणजे आपण तिकडच घेतला यालाच, अं, रबाळ्यालाच.
पाण्याच्या बाटल्या घेतल्या, बॉक्सच घेतला, का टेन्शन नाही. आता डिझेल टाकूया आणि निघूया. फ्रेश झालो टकाटक, आता टेन्शन नाही समृद्धीपर्यंत. ओके, पाहून स्वागतच्या पंपावर डिझेल टाकी फुल करायची चालू आहे बघा आपली.
जीरो देख.
हाँ, इसके लिए तो चालू किए है.
चालू करी.
हाँ वीडियो, हाँ करो चालू, फुल करो वीडियो, उसके लिए तो चालू किए है. पावणे बत्तीसशे पन्नास रुपयाचं बसलं डिझेल, पस्तीस लिटर. आता आपण मधीच टाकू समृद्धीला. चला निघूया आता. मस्त अशी डिझेल टाकी पण फुल झाले, आपण पण ओके आहे. जेवण वगैरे करून निघलेलो, त्यामुळे काही विषय नाही. चला निघू आता. धन्नू पण आपली चकाचक आहे. धुवायला पाहिजे पण धुतलेलं नाही. बघू आता पुढं कुठं तरी रायपूरच्या आसपास. चलो अभी निकलते अपने मंजिल की ओर. डिझेल टाकून निघलोय बघा. आपल्या पडघ्याच्या ब्रिजचं काम चालू असल्यामुळे जाम लागलेलं आहे. जातील दहा पंधरा मिनिटं आता. काय सगळा वैतागच आहे. मित्रांनो, भाव तुमचा लागलाय समृद्धी हायवेला, समृद्धी एक्सप्रेस वे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला. पडघ्यातनं मारलाय टर्न. आता वाजलेत बरोबर बारा आणि आपण मारलाय टर्न, कारण आपण थांबलेलो, थांबून मग निघलो. बघू शकता नागपूर सातशे चोवीस किलोमीटर. तर चला मस्त असा आपला प्रवास होणार आहे. समृद्धी काय तुम्हालाही नवीन नाही, मलाही नवीन नाही, पण आता जी जोश मधली ट्रिप आहे, होऊन जाईल खटाखट. चला समृद्धीचा टोल बघा कसा आहे. हा केवढा मोठा टोल आहे. चला आपला फास्टॅग तर इथं काय कटणार नाही, जिथं खाली उतरल तिथं कट होतो, इथं काय कट होत नाही. चलो कार के पीछे डालते हैं, फटाक से कटता है कार के पीछे. चल भाई उठा उठा, वैलिड है अपना, उठा. आला बघा व्हॅलिड गाडी नंबर सकाट भावाचं आणि लागलेला आहे खतरनाक अशा हायवे वरती समृद्धी. आता एक पाय वर आणि एकच पाय ऍक्सिलेटर वर आणि धनका विषय रान सान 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 राणी आणायचं. पुढं शिर्डी वगैरे पास करून मस्त अशी झोप घेऊ. येईल झोप तिथं, झोप काय येणार नाही माझ्या अंदाजानं. चला जय महाराष्ट्र. हात लावलाय बघा, झोप काय येणार नाही पण बघू आली तर झोपू तिकडं. शिर्डी वगैरे पूर्ण पास करून मग जाऊ लांब पंपावरती. चलो.
Get ready for takeoff.
भावना, हा समृद्धीचा आहे दुसरा बोगदा. बोगद्याचं नाव आहे सरलांबे बोगदा. कसं वाटतंय? ए ना त्या बाद विषयच नाही. हा जाऊ दे, कसं जाडवण कसा बांधलाय बघा बोगदा बरं का. कसा आहे वर, हा फिनिशिंग मारले बघा वर. हा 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 एक नंबर, एक नंबर. भावना दिवसभर वैतागलोय, त्यामुळे बघा हेल घेतलं होतं मगाशी. म्हणलं आता समृद्धीला गेलो की चालू करायचं. संपवलंय बा, म्हणजे झोप नाही येणार एक एक मारलं की. भरपूर दिवसात नाही घेतोय. समृद्धीवर एवढ्या लाईटा बसवल्यात ना त्या बोगद्यात, तर मला असं वाटत होतं दिवसच आहे का काय, असल्या लाईटा बसवल्यात. आणि इथं पण बघा हे मोठा दरी पूल आहे, ह्याच्यावर पण सगळ्या लाईटा बसवल्यात, खतरनाक असे खांब. आणि काय सीन वाटतोय बघा, एकदा बाहेरनं दाखवतो तुम्हाला. कसं वाटलं भावांनो? नाद खोळा आहे ना संध्याकाळचं, पण असं वाटतंय की उजेडच आहे, उन्हाचच चाललोय आपण. एक नंबर बरं का, एक नंबर. भावांनो हा आला बघा इगतपुरीचा सगळ्यात मोठा टनेल, बघू शकता कसा आहे. इथून स्टार्ट होतो तो, मला वाटतंय चार पाच किलोमीटर आहे मोठा, जाम मोठा आहे. आणि चढ आहे पूर्ण, कळून येत नाही चढ, पण हा चढ आहे. गाडी डाऊन गिअर मागते बघा, पन्नास ला आले गाडी डाऊन. कशी लाईट आहे बघा की, दिवसच वाटतोय का नाही दिवस. लय खतरनाक बनवलंय, फॉरेन टाईप आहे सगळं, फॉरेन टाईप. समृद्धी बोलते, समृद्धी मस्त. पाहून आपण पोचलोय शिर्डीच्या पुढं आणि महत्वाचं म्हणजे झोप यायला लागली. समृद्धीला येते झोप संध्याकाळची. मग आता पडी मारायचं ठरलंय. सकाळी पाच वाजता येतो म्हणलेलं पार्टीवाल्याला. मग काय आता झोप आले म्हणल्यावर काय नो अपील, झोपून टाकायचं. एवढी पण आली नाही, तोंड बिन धुतलं तर जाऊ शकतो, पण झोपूया. बाबा कंटाळा पण आलाय मला तेवढा. अं, सकाळपासून वैताग आलाय सिटीत जा ये, दुसरी दोन तीन कामं केले त्यामुळं ना ते उचला पाचली.
कंटाळा आलाय. चला झोपून टाकू. एचपीचा पंप आलाय हा पहिलाच. मस्त असं झोपू दोन तास आणि मग निघू. दोन तास झोपू, जास्त नाही झोपायचं आपल्याला. दोन तास झोपू. आता वाजलेत साडेतीन, अं, म्हणजे बघा चार पाच साडेपाच वाजेपर्यंत झोपू. चला तीन आणि दोन पाच, पाच वाजेपर्यंत झोपू आणि मग निघून जाऊ. बघू शकता हा रेस्ट एरियाचा बोर्ड आलाय आणि आता हा एचपीचा पंप चालू आहे का नाही मलाही माहित नाही. हा अं, हाय चालू आहे, जमलं जमलं. चला इथं पडी मारू आणि निघून जाऊ, कारण अं, नाही होणार रनिंग आता. चला भाऊ पंपात पोचलोय, झोपून टाकू. पसारा ठेवायचा राव हे बाटल्या बिटल्या. तर चला झोपूया. इकडं थोडीशी झपकी लागली की समृद्धीला कसं आहे, गाडी चालवायचीच नाही, झोपून टाकायचं. म्हणून चला गुड नाईट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.